मित्रांनो, आपण कितीही हेल्दी होण्याचा प्रयत्न केला तरी जे खरोखर आपल्यासाठी चांगलं आहे तेच फॉलो करणं अवघड जातं. जसं ॲपल सायडर व्हिनेगर, फायदे खूप पण टेस्ट आणि वास उफ. पण आज याचा एक सुपर सोल्युशन मी तुम्हाला दाखवणार आहे. Hello, my name is Pranav and you are watching EdgeTalk with Pranav. तर चला सुरू करूया. Please welcome SunEdge Apple Cider Vinegar tablet. फक्त एक ॲपल फ्लेवर टॅबलेट, ना वाईट टेस्ट, ना वास, ना कोई मेस. तर आता आपण सनएज ॲपल सायडर व्हिनेगरची टॅबलेट या हंड्रेड एम एल पाण्यामध्ये टाकणार आहे. ठीक आहे, किमान दोन मिनिटाच्या आतमध्ये तुमची हेल्थ एनर्जी ड्रिंक तयार. दोनच मिनिटाच्या आतमध्ये ही टॅबलेट पूर्ण या पाण्यामध्ये मिक्स होऊन जाते. बघू शकता, ही टॅबलेट हळूहळू पाण्यामध्ये मिक्स होते. तर ही टॅबलेट पूर्णपणे या पाण्यामध्ये मिक्स झाली आणि तुम्ही कलर पण बघू शकता याचा, प्युअर ॲपल सारखा कलर. चला तर मग पाहूया ही छोटीशी टॅबलेट तुमच्या हेल्थसाठी काय कमाल करू शकते. नंबर एक, वेट मॅनेजमेंट, तेही नॅचरल पद्धतीने. ही टॅबलेट तुमच्या भुकेला नैसर्गिकरित्या रेग्युलेट करते, क्रेविंग्स कमी करते आणि मेटाबॉलिझम ॲक्टिव्ह ठेवते. जास्त एफर्ट न करता तुम्ही कॅलरीवर कंट्रोल ठेवू शकता. हळूहळू शरीर आयडल शेपकडे जायला लागतं. त्यानंतर स्ट्रॉंग गट हेल्थ, म्हणजे हलकं अँड फ्रेश फिलिंग. आजकाल जंक फूडमुळे गॅस, bloating, indigestion खूप कॉमन झालं आहे. ही टॅबलेट डायजेशन स्मूथ ठेवते आणि गट हेल्थ इम्प्रूव्ह करते. त्यानंतर Pomegranate Power, skin glow plus immunity boost. या टॅबलेटमध्ये पोमग्रॅनेटचे अँटीऑक्सिडंट फायदे मिळतात, ज्यामुळे इम्युनिटी स्ट्रॉंग होते आणि स्किन नॅचरली ग्लोईंग दिसते. Last but not least, vitamin B six and B twelve, real energy, real performance. B six आणि बी ट्वेल्व तुमची डेली एनर्जी वाढवतात, फोकस इम्प्रूव्ह करतात आणि प्रोडक्टिव्हिटी बूस्ट करतात.
सनएजचं व्हिजन सिम्पल आहे, हेल्थ डिफिकल्ट नसावी, ती लाईफस्टाईल बनली पाहिजे. ही टॅबलेट तुमची health journey easy, enjoyable and consistent बनवते. हेल्थ सिम्पल झाली की लाईफ एक्स्ट्राऑर्डिनरी बनते. तर मित्रांनो, आत्ताच ऑर्डर करा SunEdge Apple Cider Vinegar tablet. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Till then, keep learning, keep growing, stay motivated. Wish you health, wealth and happiness. Sayonara.